आज आपण मऊ लुसलुशीत आणि अगदी झटपट गरमागरम सकाळच्या नाश्त्यासाठी कांदे पोहे कसे बनवायचे ते बघणार आहोत. आता तुमच्यापैकी बरेच जण म्हणतील कांदे पोहे बनवायला खूप जास्त सोपं आहे, मग यामध्ये विशेष काय? अहो विशेष असं काही नाही, पण कधी कधी काय होतं माहिती आहे का, कांदे पोहे बनवल्यानंतर एक दहा बारा मिनिटातच ते कडक होतात किंवा खूप जास्त तेलकट होतात, अगदी खावेसे वाटत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून छोट्या मोठ्या टिप्स तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहे. पोहे अगदी पाच सहा तास चांगले मऊ राहण्यासाठी किंवा छान चवदार होण्यासाठी कोणत्या टिप्स वापरायच्या? आपल्या बऱ्याचशा महिला असतील, बऱ्याचशा ताया असतील, स्वतःच्या कुटुंबाला हातभार लागण्यासाठी छोटा मोठा नाश्ता सेंटरचा बिझनेस करत असतात. मग त्यांच्यासाठी जर जास्त प्रमाणात हे कांदे पोहे अगदी पाच सहा तास चांगले मऊ राहण्यासाठी आणि छान चवदार होण्यासाठी कोणत्या टिप्स वापरायचे आहे, जास्त प्रमाणात कांदे पोहे बनवण्यासाठी कांदे किती घ्यायचे, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या किती घ्यायच्या आणि हे सगळे बनवलेले कांदे पोहे तुम्हाला विकायचे असेल तर कोणत्या भावात विकायचे, साधारणतः मी तुमच्यासोबत सगळं शेअर केलेलं आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण थोड्या प्रमाणात करणार आहोत. तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याचं सुद्धा प्रमाण दिलेलं आहे. थोड्या प्रमाणात घरामध्ये खाण्यासाठी आपण तीन जणांसाठी पुरेल इतके कांदे पोहे बनवणार आहोत. त्यासाठी एका ताटावर चाळण ठेवलेली आहे. घरातल्या एखाद्या कोणत्याही कपाने किंवा मेजरिंग कपने इथे आपण दोन कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात इथे आपण जाड पोहे घेतलेले आहेत. लक्षात असू द्या, कांदे पोहे बनवण्यासाठी जेव्हाही तुम्ही पोहे घेताना तेव्हा असे हे जाड पोहे घ्यायचेत. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी तुम्हाला सहज उपलब्ध होतील. प्रत्येक जिन्नस जवळून दाखवण्याचा आणि माहिती देण्याचं इतकंच कारण आहे, कारण ज्याला माहिती नाही किंवा बॅचलर असतील तर अगदी सगळ्यांनाच ही माहितीपूर्ण रेसिपी तुमच्यासोबत मी पोहोचू शकते. तर हे पोहे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला चाळणीने स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात घ्यायचं असेल, तुमचा व्यवसाय असेल तर कोणत्याही होलसेल स्टोअरमध्ये तुम्हाला हे पोहे घ्यायचे आहेत, म्हणजे थोड्याशा स्वस्तात तुम्हाला हे पोहे मिळून जातील. चाळणीने चाळून घेणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण कधी कधी काय होतं, छोटी मोठी राळ असते, माती असते किंवा छोटे मोठे पोह्यांचे कण असतात. असं चाळून घेतल्यामुळे स्वच्छ आणि अख्खा पोहा तुम्हाला तयार मिळतो. तुम्ही इथे बघू शकता अशी छोटा मोठा पोह्यांचा कण आहे किंवा यामध्ये छोटी मोठी माती असते. चाळून घेतलेले पोहे एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. बरेच जण इथे पोहे भिजवताना चूक करत असतात, चाळणीवर किंवा गाळणीवर चाळून घेतात, धुवून घेतात. तसं अजिबात करायचं नाही. तसं केलं की काय होतं माहिती आहे का, पोह्यांमधलं सगळं एक्स्ट्राचं पाणी निघून जातं आणि पोहे तुमचे कोरडे होतात. पोहे जर कोरडे राहिले की तुमचे कांदे पोहे तयार झाल्यानंतर काही वेळातच ते कडक होतात किंवा जास्त तेल शोषून घेतल्यामुळे ते तेलकट होतात. म्हणून अजिबात तुम्हाला चाळणीवर किंवा गाळणीवर पोहे धुवायचे नाही. अशा कोणत्याही एखाद्या मोठ्या वाडग्यामध्ये किंवा टोपामध्ये तुम्हाला हे पोहे धुवून घ्यायचे आहे.
पाणी भरपूर घातले, अगदी अलगद अलगद हाताने स्वच्छ आपण पोहे एक दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे. जरी तुम्ही थोड्या किंवा जास्त प्रमाणात पोहे करत असाल तर ही पद्धत नक्की करून पहा. पोहे स्वच्छ धुतल्यानंतर लगेचच आपल्याला काय करायचं, एखादा चमचा घ्यायचा आहे, फोर्क घ्यायचा आहे, त्याने पोहे तुम्हाला असे थोडेसे मोकळे करून घ्यायचे आहे, म्हणजे एकमेकांना ते चिटकत नाही आणि असे छान मोकळे झाल्यामुळे पोहे तुमचे मस्त मऊ आणि लुसलुशीत राहतात. तुम्ही कधी असं करत नसाल तर एकदा नक्की करून पहा आणि ते कसं झालंय मला कमेंट करून नक्की सांगा. तर असे हे पोहे आपण छान भिजवून घेतलेले आहे. झाकण न लावता बाजूला असंच ठेवून देणार आहोत. अजिबात भिजवलेल्या पोह्यांना झाकण लावायचं नाही, असंच बाजूला ठेवून देणार आहोत. पाव किलो पोह्यांसाठी इथे आपण दोन मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात कांदे घेतलेले आहेत. तुम्ही जर जास्त प्रमाणात कांदे पोहे बनवत असाल तर पाव किलोला जर शंभर ग्राम लागत असतील तर एक किलोला बरोबर चारशे ग्राम तुम्हाला कांदे लागू शकतात. कांद्याची सालं काढून घेतली, दोन्ही साईड्स काढून घेतले. कांदा खूप जास्त बारीक न चिरता चौकोनीस पण थोड्याशा मोठ्या मोठ्या फोडींमध्ये आपण इथे चिरून घेतलेला आहे. कांदे पोह्यांसाठी कांदा असाच आपल्याला थोडासा मोठा मोठा चिरून घ्यायचा आहे. पोह्यांसाठी लागणाऱ्या हिरव्या मिरच्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कोरड्या करून नंतर यामधून अशा चिरून, एक मिरची जर मोठी असेल त्याला दोन तुकड्यांमध्ये चिरून घेणार आहोत. तुम्ही जर जास्त प्रमाणात करत असाल तर थोडंसं कमीच तिखट करा, कारण प्रत्येकालाच कमी जास्त तिखट खाण्याची सवय असते. थोडंसं कमी तिखट असलं की अगदी सगळ्यांनाच ते चालू शकतात. तर असं हे कांदा आणि हिरवी मिरची आपण चिरून घेतलेली आहे. गॅसवर एक कढई गरम करून घ्यायची. तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर मोठ्या कढईमध्ये तुम्हाला किंवा मोठ्या टोपामध्ये करता येईल. आपण इथे पाव किलो पोह्यांचे कांदे पोहे करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेलाच्या किटलीतली एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. एक किलो पोह्यांसाठी साधारणतः एक चार ते पाच पळ्या किंवा शंभर ग्राम तेल तुम्हाला इथे लागू शकतं. तेल छान कडकडीत गरम झालं की एक मूठभर किंवा साधारणतः पन्नास ग्राम प्रमाणात इथे आपण कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे घालणं गरजेचं आहे, कारण त्यामुळे कांदे पोहे मस्त चविष्ट आणि छान लागतात. गॅस कमी करायचा आहे. कमी आचेवर तुम्हाला साधारणतः मस्त कुरकुरीत शेंगदाणा फुटेपर्यंत रंग जास्त न बदलता मात्र छान कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. शेंगदाणा संपूर्ण कुरकुरीत तळला की यामध्ये शेंगदाण्याला छान चव येण्यासाठी थोडंसं तिखट आणि थोडंसं आपण इथे मीठ घातलेलं आहे. असं घालून थोडासा शेंगदाणा परतून घेतला की शेंगदाण्याच्या आतपर्यंत मसाले मुरले जातात, त्याने पोह्यांमधले शेंगदाणे चवीला अगदी छान लागतात. करत नसाल कधी एकदा नक्की करून पहा. तळलेले शेंगदाणे एका सेपरेट ताटावर काढून घेतले आणि एका बाजूला ठेवून देणार आहोत. एक किलो पोह्यांसाठी साधारणतः दोनशे ग्राम शेंगदाणे पुरेसे आहे. पोह्यांना फोडणी देण्यासाठी त्याच तेलामध्ये इथे आपण पाव चमचा मोहरी छान फुलवून घेणार आहोत. मोहरी छान फुलली की हिरव्या मिरच्या घालणार आहोत. एक दहा बारा कढीपत्त्याची पानं घातली आहेत. कढीपत्ता हिरवी मिरची चांगली कुरकुरीत थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे याचा स्वाद छान तेलामध्ये उतरतो आणि मस्त पोह्यांना छान चव येते. छान. आता याच फोडणीवर आपण कापलेला कांदा घालणार आहोत. आता तुम्हाला तर माहीतच असेल कांदे पोह्यांना कांदा खूप जास्त परतला जात नाही, कारण थोडासा हलकासा कच्चा कांदा खाताना लागला की छान लागतो. म्हणून आपल्याला फक्त दोन मिनिटं मध्यम आचेवर हलकासा गुलाबी थोडासा कच्चाच आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे.
एक मिनिटभर कांदा छान परतून घेतल्यानंतर यामध्ये चिमूटभर हिंग आणि अगदी पाव चमचा हळद घालणार आहोत. कांदे पोह्यांना खूप जास्त हळद घालायची नाही, नाहीतर ते कडू होतात. हळद आणि हिंग सुद्धा आपण मिनिटभर थोडंसं परतून घेतल्यानंतर फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. नुसतीच वरून सजवण्यापेक्षा फोडणीमध्ये जर थोडीशी कोथिंबीर घातली की पदार्थाची चव आणखीन वाढते. कोथिंबीर सुद्धा छान परतून घेतलेली आहे. भिजलेले पोहे घालणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त मोकळा मोकळा छान पांढरा शुभ्र आणि अगदी सॉफ्ट असा पोहा मस्त भिजून तयार झालेला आहे. अजिबात एकमेकांना चिटकत नाहीये. तुम्ही जास्त प्रमाणात जर करत असाल तर घातलेले सगळे मसाले जिन्नस असतील तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. पाव किलो पोह्यांसाठी अगदी पाव चमचा साखर घेतलेली आहे. साखर घातल्यामुळे पोहे अगदी पाच सहा तास मस्त मऊ राहतात, कडक होत नाही, चवीलाही अगदी छान लागतात. तुम्ही व्यवसाय करत असाल तर त्यासाठी पाच सहा तास पोहे तुम्हाला डब्यामध्ये भरून ठेवायचे असतात. मग अशा वेळेस तुम्ही एक किलो पोह्यांसाठी एक दीड चमचा साखर घालायची आहे. सगळी जिन्नस मध्यम आचेवर अगदी अलगद अलगद हलक्या हलक्या हाताने वर खाली करून घेतलेला आहे. रंगसुद्धा तुम्ही इथे बघू शकता किती परफेक्ट आलेला आहे. खूप जास्त पिवळा नाही, त्यामुळे आपले पोहे कडू लागू शकतात. तर असे हे हलके फुलके आपण छान वर खाली करून घेतलेले आहेत. झाकण लावायचं आहे. मध्यम आचेवर फक्त दोन मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. असं केलं की यातला सगळा कच्चेपणा कमी होतो आणि सगळी जिन्नस असं झाकून परतून घेतल्यामुळे मस्त चवीला पोहे छान लागतात. थोडंसं वर खाली करून घेतलेलं आहे. आता जरी तुम्हाला थोडंसं हे चिकट वाटत असेल, थोडंसं एक दोन मिनिटांनंतर असं हे छान सुटसुटीत आणि मोकळा होतो. रंगसुद्धा किती मस्त आलेला आहे, परफेक्ट आलेला आहे. तर या पद्धतीने थोड्या प्रमाणात किंवा जास्त प्रमाणात तुम्ही कांदे पोहे नक्की ट्राय करू शकता. आज आपण पाव किलो पोह्यांचे एक तीन जणांसाठी पोटभर पुरेल तीन प्लेट होतील इतके पोहे बघितलेले आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर त्याचं सुद्धा प्रमाण मी तुम्हाला दिलेलं आहे. प्लेटमध्ये कांदे पोहे देताना थोडासा ओला नारळ भुरभुरून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर, तळलेला शेंगदाणा अगदी शेवटी वरून घालायचं आहे, म्हणजे खाताना मस्त कुरकुरीत लागतात. आता वाफाळते गरमागरम कांदे पोहे असतील तर त्याला लिंबाची फोड असलीच पाहिजे. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर एक किलो कच्च्या कांदे पोह्यांसाठी चारशे ग्राम कांदे परफेक्ट आहे. दोनशे ग्राम शेंगदाणे, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता किंवा हिंग म्हणाल, मीठ म्हणाल, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. कांदे पोहे बनवण्यासाठी हळद नेहमी कमी टाकायची, नाही तर पोहे थोडेसे तुमचे कडू होतात. कांदे पोह्यांना तळलेले शेंगदाणे वरून प्लेटमध्ये द्यायचे, म्हणजे खाताना ते छान कुरकुरीत लागतात. थोडंसं खोबरं किंवा थोडीशी कोथिंबीर वरून भुरभुरली की दिसायला छान दिसतात. जर पदार्थ दिसायला सुंदर असला की तो खायला अगदीच छान लागतो. तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर पर प्लेट तुम्हाला विकायची असेल तर तुम्ही जिथे राहताय तिथे लोकल मार्केटमध्ये थोडासा भाव काढा, त्यानुसार करू शकता किंवा झालेल्या खर्चाच्या तुम्हाला दुप्पट खर्च काढून त्यानुसार तुम्हाला ही प्लेट लावायची आहे. तर आजची ही माहितीपूर्ण रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.